तोपखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव बाव नायक नायपोडी याचं अपहरण लक्का व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता त्याप्रमाणे तोपखाना पोलीस स्टेशनचे पी आय कोकरे आणि त्यांच्या टीमने लक्का उर्फ आणिकेत समोशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अकृतिसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ई एस आय वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटॉग्रेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांचे मदतीने वैभव नायकुडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा कितकरी परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे रोहित गोसावी स्वप्नील पाटील विकास गवाने अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोखाना पोलीस स्टेशनचे ए पी आर राजपूत हे करत आहेत